होता स्वातंत्र्यपूर्वीचा तो काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार. त्यांच्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले, त्यांच्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले. ती ज्ञानदाती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले. अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मी माझे मनोगत व्यक्त करत आहे. तरी सर्वांनी माझे दोन शब्द शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील हे होते. यांचा विवाह वयाच्या 9व्या वर्षी झाला. लग्नानंतर ज्योतिरावांनी सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई आणि त्यांचे पती यांनी इसवी सन 1848मध्ये पुणे येथील भिडेवाड्यात मुलींच्या शाळेची स्थापना केली. महाराष्ट्राच्या सामाजिक सुधारणा चळवळीतील एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून सावित्रीबाई फुले यांना ओळखले जाते. 3 जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन व महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. 1897मध्ये प्लेगची साथ आल्यावर त्यांनी लागण झालेल्या लोकांसाठी काम केले. या प्रक्रियेत सावित्रीबाई फुले यांना देखील प्लेगची लागण झाली. 10 मार्च 1897 रोजी त्यांचा मृत्यू झाला. अशा या लोकांसाठी जाणाऱ्या ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन.